विक्रोळी येथील कन्नमवार नगर येथे दोन गणेश मैदान या ठिकाणी असलेले जंगली प्रकारची मोठी झाडं ही मैदानात उभ्या असलेल्या तीन तरुणांच्या अंगावर कोसळली. यामध्ये तेजस नायडू वय 25 वर्ष या तरुणाचा दुर्दैवी अपघाती मृत्यू झालाय. यामधील दोघेही सुखरूप असून घटनास्थळी पोलीस आणि अग्निशमन दल दाखल झालंय आणि या झाडाला कापून आता साईडला देखील करण्यात आलंय. मात्र स्थानिक नागरिकांनी या घटनेला महानगरपालिका प्रशासन जबाबदार असल्याचं यावेळी सांगितलंय. कारण हे झाड मुळासकट पडलेलं नसून जी बाजू खराब झाली होती त्या ठिकाणावरून हे झाड खाली कोसळलेलं आहे. यामध्ये मयत झालेल्या तरुणाला मदत करावी आणि संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी येथील नागरिकांनी केली आहे.
मुंबईमध्ये आज पहिल्यांदा पाऊसचा सुरुवात झालेला आहे. मान्सूनच्या अगोदर महानगरपालिकेचा जिम्मेदारी असतो की पूर्ण ट्रिमिंग करावं. पूर्ण एसवाडच्या हद्दीमध्ये आम्हाला कुठे पण हे दिसून येत नाही आहे. त्यांच्या निष्काळजीपणामुळे आज कन्नमनगर गणेश मैदानच्या इथे हे 2-3 मुलं उभे होते आणि त्यांच्यावरती एक अर्धा झाड पूर्ण कोसळून पडला. त्याने एक मुलगा अपघाती झाला आणि त्याला गोदरेज हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर त्याला मृत घोषित करण्यात आलेला आहे. याचा पूर्ण जिम्मेदारी एस वॉर्डचे गार्डन डिपार्टमेंटचे अधिकारी आहेत. त्यांच्यावरती प्रशासनने, शासनने मनुष्यबद्दलचा गुन्हा दाखल करावा हे आमची मागणी आहे. आणि जो मुलगा मेलेला आहे, अपघाती मुले मेलेला आहे आणि यांच्या महानगरपालिकाच्या निष्काळजीपणामुळे मेलेला आहे, त्याने त्यांना कंपन्सेशन द्यावं, त्यांना त्यांच्या घरच्या लोकांना जाऊन याचे कंपन्सेशन मिळावं. आम्ही हे जे ट्रिमिंग करत नाही आहे आणि गार्डन डिपार्टमेंटच्या निष्काळजीपणामुळे आम्ही पत्रव्यवहारसुद्धा करणार आहोत आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांची पण महानगरपालिकाच्या उच्च जे आपल्याला हे आहेत कार्यालय आहेत त्याच्यामध्ये जाऊन आम्ही भेटणार आहोत. MCC पण आम्ही भेटणार आहोत.